दरवर्षी पारायनिमित्त आपल्या सर्वांची भेट होत असते आणि म्हणून आज देखील या आनंदमय सोहळ्यासाठी मला येण्याचा योग आला आणि माझा नियोजन समितीने सत्कार केला त्याबद्दल ते त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो तसेच गेल्या अनेक महिन्यापासून आमच्या या परिसरातल्या आणि तालुक्यातल्या माता भगिनींचा आग्रह होता की परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांचं शिवपुराण कथा आपल्या परिसरामध्ये व्हावी बारा ऑक्टोबर ते सोळा ऑक्टोबर या पाच दिवसामध्ये अस्तगाव माथा येथील या देशातली आणि महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवपुराण कथा आपण आयोजित करत आहोत या शिवपुराण कथेच्या माध्यमातून पुढच्या एक आठवड्यामध्ये आपण प्रत्येक घरामध्ये माहिती पत्रिका पोचवणार आहोत आणि या माहिती पत्रिकेच्या माध्यमातून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की जे कोणी स्वयंसेवक म्हणून त्या शिवपुरामध्ये सहभागी होऊ इच्छित त्यांनी त्या माहिती आधारावर जी माहिती दिलेली आहे ऑनलाइन फॉर्म आहे बारकोड स्कॅन करून तो ऑनलाइन फॉर्म आपण भरलात तर आपल्याला तिथं स्वयंसेवक म्हणून काम करायची संधी दिली जाईल आणि महाराजांबरोबर संवाद देखील करता येईल अशा प्रकारे आपण व्यवस्था केलेली आहे आणि महाराजांना देखील विनंती केली आपण शिर्डी येथे नाव जरी दिलं असेल तरी शिर्डी मध्ये जागा उपलब्ध नसल्याने आपण पाहत असाल की अवघ्या चार हजार लोकांमध्ये हा मंडप भरून जातो आणि आपल्याला नियोजन करायचं आठ लाख लोकांचं आणि त्यामुळे आठ लाख लोकांच्या नियोजनामध्ये आपल्याला जी जागा उपयुक्त सापडली ती आपण निश्चित केलेली आहे आणि मी महाराजांना विनंती केलेली आहे की पाचव्या दिवशी जी मिरवणूक होते ती मिरवणूक मात्र शिर्डीमध्ये झाली पाहिजे असे आपण महाराजांचं उत्तर अजून त्या विषयी येणं बाकी आहे पण मला विश्वास आहे की आपण हे सगळं करायचा प्रयत्न करत आहोत आणि मग स्वयंसेवकांची नोंदणी झाल्यानंतर त्या स्वयंसेवकांची बैठक घेऊन त्यांना नियोजन दिलं जाईल माझा प्रयत्न असा आहे की जेवढे लोक आणि जेवढे भाविक येतील स्वयंसेवकांच्या माध्यमातून त्या प्रत्येक घरापर्यंत आणि माझा प्रयत्न आहे मी कुठलाही शब्द देत नाही पण माझा प्रयत्न आहे की जेवढे आपल्या परिसरातील माता भगिनी आणि पुरुष हे त्या शिवपुराण कथेसाठी येतील प्रत्येकाच्या घरी एक रुद्राक्ष तरी पोचवण्याची जबाबदारी डॉ सुजय विखे आहे तर आपण सगळ्यांचं सहकार्य या शिवपुराण कथेला लागेल ही मी अपेक्षा करतो आपण आज एवढ्या मोठ्या संख्येने आलात या पारायणासाठी आमच्या विखे पाटील परिवाराचं योगदान म्हणून मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने नाट्यरसिक मंच आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडे आमच्या विखे पाटील परिवाराकडून एक लाख रुपयेची देणगी या ठिकाणी जाहीर करतो आपण असाच विश्वास आणि असंच सहकार्य या पाळण्यासाठी वर्षन वर्ष द्यावं साईबाबा चरणी प्रार्थना करतो आपण सर्वजण आला आपले सगळ्यांचे मनापासून आभार साईबाबा